आपल्याला वाटतं शेंडीचा आणि बुद्धीचा काय संबंध? शेंडी ही सुद्धा डोक्यावरच येते आणि आपली बुद्धी म्हणजे मेंदू हा डोक्यातच असतो. संत जगनाडे महाराजांनी शेंडीची तुलना आपल्या बुद्धीशी केलेली आहे. त्यांच्या अभंगामध्ये ते सांगतात की कशा प्रकारे शेंडी आणि आपली बुद्धी हे एकत्र काम करतात. शेंडी कशी उभी राहते आणि बुद्धी कशी उभी राहते याबद्दल ते आपल्याला त्यांच्या अभंगामधून सांगतात. संत जगनाडे महाराज सांगतात की अनिक ते शेंडी उभी हो कोणाची, नारद मुनीची असेच की, जेव्हा कोठे काही कळही मिळेना तेव्हा ती कडाडे आपोआप. संतू म्हणे अशी शेंडी ज्याची आहे, शरण त्यांनी जावे सद्गुरुसी. एवढ्या सुंदर पद्धतीनं संत नारद मुनींचं उदाहरण देऊन संत संताजी जगनाडे महाराजांनी आपल्याला कशा प्रकारे आपली बुद्धी काम करते आणि जेव्हा जेव्हा ही बुद्धी आपली जास्त वेळासुद्धा काम करते त्या त्या वेळेला जर आपल्याला काही प्रश्न पडले तर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्या बुद्धीला सापडत नाही, जरी ती बुद्धी आपली तेज असली, प्रखर असली, तीव्र असली तरी देखील. मग अशा वेळी आपल्याला कोण मार्गदर्शन करू शकतं किंवा या संकटातून बाहेर काढू शकतं, तर ते म्हणजे सद्गुरू किंवा आपले गुरु. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं अनन्य असं साधारण महत्त्व आहे. संताजी जगनाड्यांच्या अभंगामधून आपण जर शिकायला गेलो तर ते म्हणतात, अनिक ते शेंडी उभी हो कोणाची, नारद मुनीची असेच की. म्हणजे ही शेंडी अशी उभी कोणाची असते हो, तर ही शेंडी उभी नारद मुनीची असते. म्हणजेच काय, तर नारद मुनी हे ज्ञानी आहेत, त्यांना सर्व गोष्टी समजतात, बुद्धीनं तीक्ष्ण आहेत, म्हणून त्यांची शेंडी उभी आहे असा इथं अर्थ घेतला. या पुढे जाऊन ते म्हणतात की जेव्हा कोठे काही कळही मिळेना तेव्हा ती कडाडे आपोआप. म्हणजे जेव्हा या बुद्धीला काही समजत नाही किंवा या गोष्टीला आपल्याला कोणत्या गोष्टीतून मार्ग मिळत नाही, आपण अडचणीत सापडल्यासारखे वाटतो किंवा भासतो, त्यावेळेला आपल्याला अनेक संकट आलेले दिसतात, त्यावेळेस ती शेंडी कडाडते. म्हणजे काय, तर आपली प्रखर बुद्धिमत्ता जागृत होते आणि त्या बुद्धीच्या जोरावर, सत्सद्विवेक बुद्धीच्या जोरावर आपण त्या संकटांचा सामना करण्यासाठी तयार असतो. आपण त्या संकटांना परतवून लावतो, कारण आपल्याकडे ती बुद्धिमत्ता असते. जर त्या बुद्धीचा वापरच केला नाही तर संकट आपल्यावर येत राहतील आणि आपण त्या बुद्धीचा वापर न केल्यामुळे आपण त्या संकटात अडकतच जाऊ. म्हणून वेळेप्रसंगी आपल्याला देवानं बुद्धी दिलेली आहे तर त्या बुद्धीचा उपयोग त्या त्या वेळेला आपण संकटांचा सामना करण्यासाठी, आपल्या अडचणी सोडवण्यासाठी केला पाहिजे. न की देरे हरी पलंगावरी, म्हणजे बसल्या बसल्या मला सर्वच काही देवा तू दे अशी आपली भावना नसली पाहिजे. म्हणजे आपण प्रत्येक वेळेस देवावर श्रद्धा ठेवावी, यात काय हरकत नाही, परंतु सर्वच गोष्टी त्या देवाला मागून आपले प्रयत्न सोडणे हे सुद्धा योग्य नाही. असंच संताजी जगनाडे महाराजांना कदाचित या अभंगाच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं असावं.
ह्याच्या पुढे जाऊन ते सांगतात की संतू म्हणे अशी शेंडी ज्याची आहे शरण त्यांनी जावे सद्गुरुसी. म्हणजे ज्याची अशी प्रखर बुद्धिमत्ता आहे, ज्याची बुद्धिमत्ता प्रत्येक वेळेस कडाडल्या जाते, म्हणजे ती प्रत्येक वेळेस साक्षातपणे उभी राहते. आणि जेव्हा त्या माणसाला जर वाटलं आयुष्यात की आपल्याला कोणत्या गोष्टीचं ज्ञान मिळत नाहीये किंवा आपल्याला कोणत्या गोष्टीचं उत्तर मिळत नाहीये, तरी देखील त्या माणसांनी त्यावेळेला सद्गुरूजवळ जावं, जेणेकरून त्याच्या प्रत्येक शंकाचं प्रश्नांचं निरसन होईल. अशी ही सद्गुरूंचीही महिमा आणि आपल्या बुद्धिमत्तेचे देखील चांगलापणा किंवा अडचण आली तर त्या बुद्धिमत्तेला देखील कशा प्रकारे आपण सोडवावं, त्या अडचणींना बुद्धीद्वारे कसं सोडवावं, हेच संत जगनाडे महाराजांनी आपल्याला त्यांच्या अभंगातून जाणून दिलेलं आहे. जय जय रामकृष्ण हरी.
हरी.